नमस्कार प्रेक्षक मित्रांनो, आता सरपोतदार पहा तुम्ही किती चालाक आहे. तर सरपोतदार साहेब वकिलाला सांगतात की तुम्ही ना त्या कागदपत्रांवर इतक्या चुका काढा, इतक्या चुका काढा की आठ दहा आठ दहा दिवस लागण्याऐवजी एक ते दोन महिना लागला पाहिजे, असं त्या वकिलाला सांगत असतात. म्हणजे शातीर दिमाग डोक्याने सरपोतदार साहेब आता चालवत असतो डोकं आणि मनीला आणि वॉर्डनला धोका देत असतो. तर आता या ठिकाणी वकिलालाही टेन्शन आलेलं असतं की आता हे एवढं कसं काय करायचं. तर आता मनी त्याच्या आईला सांगत आलेला असतो की हे बघ आई, वॉर्डन मॅडम, मी ना वकिलांच्या बॅगमध्ये कागदपत्र पाहिले, तर उद्या आहे ना सरपोतदार साहेब तुम्हाला तुमचा हक्क देणार आहे. म्हणजे त्याला खूप आनंद झालेला असतो. तर आता इकडे वॉर्डन मॅडमलाही खूप आनंद झालेला असतो, कारण त्यांना त्यांचा अधिकार भेटणार असतो. पण आता हा सरपोतदार साहेब पहा किती त्यांना दुःखात टाकणार आहे. म्हणजे नुसतं नाटक करण्याचा प्रयत्न करतोय की मी तुम्हाला अधिकार देईल, हक्क देईल, आणि इकडे खेळ खेळतो आहे. आता पुढे आपल्याला समजेल की वॉर्डन खरंच त्याच्या विश्वासात असते की नसते, विश्वासात घेऊन चालते सरपोतदारला, हे पुढे आपल्याला कळेल. अशाच मालिकेच्या नवनवीन अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.